Amin Patel आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर सर, काय सांगाल, एकंदरीत हे अर्थसंकल्पीय अधिवेशन कुठेतरी आता गाजताना दिसत आहे, विरोधकांच्या माध्यमातून थेट आता सत्ताधाऱ्यांवरती निशाणे साधले जात आहेत. काल महाविकास आघाडीची बैठक पार पडली, बैठकीमध्ये काय जे ते रणनीती आखण्यात आलेली आहे?
बैठकीमध्ये आमची चर्चा झाली आहे, साधक बाधक चर्चा झाली आहे. आम्ही विरोधक आहोत, आम्हाला लोकांच्या जे आवाज आहे ते असेंब्लीमध्ये पोचायचे आहेत, त्याच्याबद्दल आम्ही काम करत आहोत आणि काम करणार आहोत.
जे ते रणनीती आखण्यात आलेली आहे. बैठकीमध्ये आमची
जे वेळाच्या जे आहेत की पन्नास टक्का वेळ रुलिंग पार्टीला आणि पच्चा पन्नास टक्का वेळ विरोधकांना मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सगळं हे मांडणार आहोत.
आम्ही जर पाहायला गेलं तर सभागृहामध्ये कुठेतरी विरोधक म्हणजे बोलताना पाहायला मिळत नाही, नेमकं तिकडे प्रकरण काय, बोलायला दिला जात नाही,
बोलायला दिले जात नाहीत, ओढून ओढून गला गाजतो. मी आम्ही सांगतो आम्हाला बोलायला द्या, लक्षवेधीवर बोलायला नाही देतात, ह्याच्यावर पुरवणी मागणीवर बोलायला देत नाहीत. आम एक नियम आहे, पन्नास टक्का रुलिंग पार्टीला निम्म्या वेळ, पचास टक्का पन्नास टक्का विरोधकांना वेळ दिली पाहिजे. आमचा आग्रह आहे अध्यक्षांना की ते नियमचं पालन करावे.
नियमचं पालन करतील तुम्हाला असं वाटतंय? कारण की आता येणाऱ्या काळात म्हणजे दहा तारखेला अर्थसंकल्प जाहीर केला जाईल आणि अर्थसंकल्पामध्ये विरोधक पक्षाची म्हणजे विरोधक पक्षनेतेपदाची भूमिका जी आहे ती फार मोठी असते, परंतु विरोधी पक्ष नेते नाही आहेत, परंतु विरोधी पक्ष आहेत.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
मग
विरोधी पक्ष विरोधी पक्ष आहेत, महाविकास आघाडी आहे आणि अर्थसंकल्प आहे. ते महाराष्ट्राच्या जनता जे त्रासित आहेत, दुःखी आहेत, युवा बेरोजगार बेरोजगार आहे, किसानाला भाव मिळत नाही, नोकरी मिळत नाही युवांना, हे सगळा मुद्दा आम्हाला मांडायचे आहेत. महिलांवर इथे अत्याचार हे सगळं मांडायचे आहेत आणि आमची काल मीटिंगमध्ये बोलणी झाली आहे, त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत.
काँग्रेसच्या म्हणजे जे ऑफिस आहे त्याचं लाईट बिल भरलं गेलं नाही, असा
सगळं सगळं बोगस आहे, सगळं खोटं आहे, हे ह्याच्यामध्ये काही तथ्य नाहीत.
भाडं देखील भरलं नाहीये असं देखील म्हणताय.
मग हे असं काय नाही, काँग्रेस पार्टीच्या ऑफिस आहे, आम्ही काँग्रेस पार्टीचा लोक आहे, आम्ही त्यांचा आमचे अध्यक्ष आहे वर्षा गायकवाड, त्यांच्या नेतृत्वाखाली सगळं व्यवस्थित चालू आहे, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, त्यांच्यासोबत आहोत.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, विरोधी पक्ष नेत्यापदाचा क्लेम जो आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केलेला आहे, एक मताने निर्णय झालेला आहे का? म्हणजे भास्कर जाधव यांना विरोधी पक्ष नेते पद देण्यात यावं असा जो आहे तो निर्णय झालेला आहे का, असं काही महाविकास आघाडी?
युबीटीनं पत्र दिलेलं आहे, त्याच्यावर जे आमचा वरिष्ठ नेता आहे ते बोलणार आहोत.
पण आपल्याला काय वाटतं, पाठिंबा असेल का महाविकास आघाडीचा?
महाविकास या सगळ्या मुद्द्यावर सगळ्या महाविकास आघाडीचा जे घटक आहे त्यांचा पाठिंबा आहे.
धन्यवाद सर, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्या सोबत आमदार अमीन पटेल होते. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.